मन मराठी तिथे आपली माय मराठी माझे सहकारी ज्येष्ठ आमदार नाही सेम बोलले तू अजिबात यांचं दुःख निधन झालं तर म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी जे धक्कादायक आणि दुःखद आणि वेदनादायी अशी घटना आहे तर म्हणजे सकाळी मला जेव्हा फोन आला ते दुःखद बातमी आहे आणि ते दुःखद बातमी आणि भाऊंच्या निधनाची येईल असं कधी लोकांना

आच्चे आच्चे रखना एक दुखुम एक ने एक सदस्य आपल्याला गेलाय आमच्या संघर्षाच्या काळात देखील आणि भाऊ अगदी आय एका विश्वासाने उभे राहिले आणि थांबरा भाऊ राहिले कमी बोलून

आपल्या मतदारसंघासाठी खूप काम केले कृषी असेल पाणी असेल रस्ते असते वीज असे अनेक संस्था न त्यांनी मदत केल्या उभ्या केल्या अनेक सर्वसामान्य माणूस सर्वसामान्याला कसा न्याय देऊ शकतो आदर्श त्यांचा निवडून करायला आपल्याला परंतु त्यांच्या पहिल्या निवडणुकीमध्ये लोकांनी एक नोट एक म्हणजे योगवर्गणीतून त्यांना निवडून दिलं अशा प्रकारे राज्यातल्या देशामध्ये आपण प्रेम एवढा जीवा एवढी आत्मीय लोकांनी त्यांना दिली ते नेहमी सांगायचे ऋणातून ओसरा येऊन या मतदार संघात या भारतातला माणूस स्वतःच्या पायात उभा राहायला पाहिजे दुसऱ्याला सांभाळलं त्याने पाहिजे अशी ताकद अशी शक्ती त्याला पाण्यासाठी खूप प्रयत्न केले पाणी आमदार म्हणून देखील त्यांना लोक म्हणा आणि त्याने कार्य करत असताना गेल्या वर्षापूर्वी आपल्या सहचारिनी आपली पत्नी

टू सर्विस अनेक मिले अधिवेशन प्रस्ताव कॅबिनेट मध्ये होता त्या बाहेर बसून होते नागपूर एवढं ज्यांचं त्या योजनेवर पाणी मिळालं या योजनेमध्ये लोकांच्या जीवनामध्ये मदत होईल लोकांचं जीवन सुस्त पाण्याला त्यांनी खूप महत्व दिलं आणि कॅबिनेट मध्ये आम्ही मंजूर केल्यानंतर दे� पाहिलं आनंदी चेहऱ्याचा चर्चा केली माझ्याशी अगदी अधिकार अधिकारवादी काही गोष्टी मला त्याने सांगितल्या ज्येष्ठ होते आणि शांतपणे ऐकून घेतले